महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा अवैध दारूधंद्यावर अभोणा पोलिसांची धडक कारवाई सुरूच. आमदर येथे गावठी व वेरूळ फाट्यावर देशी दारू हस्तगत करत केला गुन्हा दाखल. अभोणा पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेल्या अवैध दारू, मटका आणि जुगार धंद्यावर पोलिसांनी धडक मोहीम सुरू ठेवली आहे. महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांचे मार्गदर्शनाखाली सलग कारवाई करून अवैध धंदे करणाऱ्यांवर पोलिसांनी प्रभावी नियंत्रण मिळविले आहे. दिनांक 10 नोव्हेंबर रोजी अभोणा पोलीस ठाण्याच्या पथकाने वेरूळ फाटा आणि आमदर या दोन ठिकाणी छापे टाकत मोठ्या प्रमाणावर अवैध देशी व गावठी दारू हस्तगत केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वेरुळे फाटा येथे संशयित पोपट बनाजी चौरे, राहणार करंभेड, तालुका कळवण याच्या ताब्यातून प्रिन्स संत्रा या ब्रँडच्या देशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी संबंधितावर दारूबंदी कायदा कलम 65 ई अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. तर दुसऱ्या कारवाईत आमदर, तालुका कळवण येथील साहेबराव देवराम पवार याच्या ताब्यातून सुमारे 10 लिटर गावठी दारू हस्तगत करण्यात आली असून त्याच्या विरुद्धही दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांनी हद्दीतील अवैध दारूधंद्याविरोधात सुरू केलेल्या सातत्यपूर्ण मोहिमेमुळे स्थानिकांमध्ये, विशेषतः महिला वर्गात त्यांचे कौतुक होत आहे. नागरिकांनी अशा अवैध धंद्याची माहिती पोलिसांना दिल्यास त्यांचे नाव पूर्णपणे गुप्त ठेवले जाईल, असे आवाहन योगिता कोकाटे यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.